Everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. तर बघा, ज्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं त्याच दिवशी मला एवढे सारे पार्सल रिसीव्ह झालेले होते. ॲक्च्युली मी म्हणजे मला असं पाहिजे होतं की वसुबारसच्या आधी मला सगळे माझे पार्सल जे होते ते रिसीव्ह व्हायला पाहिजे होते, पण नेमकं तसं काहीच झालं नाही. कारण दिवाळीच्या पिरियडमध्ये काय झालं, MESHOOची जी डिलिव्हरी होती ती एकदम स्लो झाली, त्यामुळे सगळे पार्सल जे होते ते एकदम स्लो म्हणजे रिसीव्ह झाले. त्यानंतर तुम्ही बघू शकतात, तर हे मी वसुबारससाठी एक प्लेट मागवले होते, म्हणजे असं काहीतरी अट्रॅक्टिव्ह दिसेल त्यासाठी मी मागवलेले होते. त्यानंतर हे लोटसचे पॅचेस पण मागवले होते रांगोळीचे, म्हणजे आपण हे घरी पण करू शकतो, पण मला तेवढा टाईम नव्हता, नाहीतर मी घरीच करणार होते आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करणार होते. आता नेक्स्ट टाईम मी नक्कीच करेल आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करेलच. हे लोटसचे मला 4 असे पॅचेस रिसीव्ह झालेले होते, ते पण खूप सुंदर आलेले होते, बट ते होममेडच आहेत आणि त्यांनी तसे तयार करून पाठवलेले आहेत. त्यानंतर मग मी असे 2 उरली बाऊल मागवलेले होते, म्हणजे मला ते बाय वन गेट वनमध्ये रिसीव्ह झालेले होते. ॲक्च्युली मला ते दिवाळीच्या आधीच पाहिजे होते, पण ते मला लक्ष्मीपूजनच्या दिवशीच, म्हणजे ज्या दिवशी Diwali होती त्याच दिवशी मला ते रिसीव्ह झालेले होते. बट ते मला वसुबारसपासून मला सर्व पार्सल पाहिजे होते, बट तसं काहीच झालं नाही. त्यात माझा थोडा मूड ऑफ पण झालेला होता, तुम्ही बघू शकतात. तर असे 2 उरली बाऊल मला रिसीव्ह झालेले होते, हे पण खूप सुंदर होते. याआधी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. त्यानंतर मी मागवलेलं जो तोरण असतं, तोरणच्या आजूबाजूला जे माळा असतात त्या मी अशा मागवलेल्या होत्या, त्या पण थोड्या युनिकच आहेत, तुम्ही बघू शकतात. म्हणजे लोटस निघाले आहेत आता सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे, तेच लोटस त्यांनी मध्ये टाकलेत आणि आजूबाजूला असे गोंडे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. लेंथ पण खूप मोठी आहे, म्हणजे तुम्ही बघू शकतात. खूप सुंदर असं मला रिसीव्ह झालेलं होतं आणि त्यात ते असे मोतीचे मध्ये मध्ये त्यांनी टाकलेले होते, तुम्ही बघू शकतात. आणि ते म्हणजे पिंक कलर असल्यामुळे खूप असं अट्रॅक्टिव्ह दिसते आणि ते तर मला पर्सनली खूप जास्त आवडले.
तर तुम्हाला याची लिंक वगैरे हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. एक छोटासा हॉल व्हिडिओ म्हणून पण मी आता तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. याच्यात जे काही सर्व प्रोडक्ट आहेत ते एका याचा मी हॉल व्हिडिओ शेअर करणार आहे. काही वस्तू म्हणजे होम डेकोरसाठी आहेत, म्हणजे आता सध्या आता लग्न पण सुरूच होतील 15-20 दिवसांमध्ये, तेव्हा आपण म्हणजे आपले फॅमिलीवाले जे असं शॉपिंग करतातच त्यासाठी हे असे प्रोडक्ट पण खूप असे यूजफुल आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकतात मी इकडे माझं दिवे लावायचं काम चालू होतं. अशी सिंपल आणि सोबर अशी आम्ही रांगोळी काढलेली होती. मला नक्कीच कमेंट करून सांगा मी कशी दिसते आमची रांगोळी वगैरे. खूप सुंदर, म्हणजे असं सणवार आले म्हणजे असं काहीतरी वेगळेच वाईब्स घरात तयार होतात आणि तुम्ही पण बघू शकतात आणि तुम्ही पण रिलेट करत असाल. सगळीकडे मस्त दिवाळीची धमाल चालू आहे. ही रेड कलरची साडी तर मला पर्सनली एवढी आवडली, म्हणजे थोडी कॉस्टली आहे पण एवढी क्यूट म्हणजे विचारून ना मी शब्दात सांगू शकत नाही, एवढी सुंदर साडी मला रिसीव्ह झालेली आहे. खरंच मला खूप जास्त आवडली. ॲक्च्युली हे सर्व प्रोडक्ट मला लक्ष्मीपूजनच्या दिवशी रिसीव्ह झाले आणि त्याच दिवशी ते माझे यूज होणार होते. तुम्ही बघू शकतात इकडे मी उरली बाउलमध्ये कॅन्डल वगैरे लावून असं काहीतरी decoration करणार होते, त्यात फुलं वगैरे टाकून. वेळेवर असं झालं ना मला स्वयंपाक करता आला ना मला पूजापाठ काही करता आली, कारण आता तुम्ही समजूनच घ्या आणि तुम्हाला समजलं पण असेल, तुम्ही पण या गोष्टीशी रिलेट करतात. मी बाहेरच्या बाहेर म्हणजे रांगोळी असू दे किंवा मग दिवे लावणं हे माझं काम इकडे चालू होतं. सर्व काही पूर्वाने आणि आईंनी केलेलं होतं. वर्षी आमच्याकडे काहीतरी वेगळ्या पद्धतीने लक्ष्मीपूजनाची मांडणी केलेली होती, कारण आई आणि पप्पा गेलेले असतात म्हणजे बैठकीला, तिथं त्यांना सांगितलं होतं की अशा पद्धतीने लक्ष्मीपूजन करा, त्या पद्धतीने त्यांनी लक्ष्मीपूजन वगैरे केलेले होतं. म्हणजे सगळे जे पूजापाठ होतं ते व्यवस्थित अशी मांडणी करून घेतलेली होती. एक पुस्तकामध्ये सगळं काही दिलेलं होतं, ते बघून बघून व्यवस्थित अशी पूजा वगैरे मांडून घेतलेली होती. ज्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं त्याच्या आदल्या दिवशी त्यांना लक्ष्मीची अशी प्रतिमा भेटलेली होती, तीच प्रतिमा त्यांनी तिथंच ठेवलेली होती. ॲक्च्युली ते बाकीचं संस्कृतमध्ये होतं आणि बाकीचं मराठीमध्ये होतं. तर पूर्वा इकडे बसलेली होती आणि पूर्वा त्यांना वाचून वाचून सांगत होती, तसं तसं करावं लागत होतं.
ब्रह्माभ्यां नमः.
श्री सावित्री ब्रह्माभ्यां नमः.
श्री माता पितृभ्यां नमः.
श्री माता पितृभ्याय नमः.
श्री कुलस्वामिनीभ्यां नमः.
श्री कुलस्वामिनीभ्याय नमः.
श्री ग्रामदेवताभ्यां नमः.
श्री ग्रामदेवताभ्याय नमः.
श्री स्थानदेव पांचजन्य नमस्तुते. ओम पांचजन्याय विद्महे पावनामाय धीमहि तन्नो शंख पाचोदया सर्वोपचारार्थे गंध फूल तुळशीपत्र समर्पयामी. नमस्कार नमस्कार. श्री घंटा पूजन. घंटा तांब्यात घ्या. घंटा तांब्यात घेऊन धुवून पुसून जागेवर ठेवावी. घंटेला तुळशीपत्र, गंध, अक्षत, फूल व्हावे. झालं. पाणी.
त्याने भिजली.
कुठं?
तुम्हाला माहिती.
लाव सेंटरला.
सेंटरला लाव.
बोलणार बिलणार मी या सगळे. हा, नाही बोलणार नाही असं मला माहिती असं.
अरे अरे, इथे. बाप.
परत गोलबाजी.
आपल्या डोक्यावर पडीन का काय लय?
बोलणार बिलणार मी या सगळे.
घ्या आता कसं खलास. स्टँड नको आलो.
बसा बसा ना. जा रे, जा रे तुम्ही दोन्ही. <laughs> असा.
झाले पाहिजे दोन व्हिडिओ आता.
जा.
तुमचा ड्रेस दिसतोय पण.
जा पप्पू ते.
मला तू काय लागतोय तू बी.
जा तुम्ही.
पिलू बाप्पाची थांबे.
या, चला आता या.
चलो स्टार्ट.
हा, जा पूर्वा तिकडे.
ओपिंग ओपिंग.